नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपला व्हिडिओ सेशन जो आपण घेणार आहोत तर तो आहे की कंबाईन पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस चालू घडामोडीमध्ये चांगला स्कोअर करण्यासाठी कोणती संदर्भ पुस्तक वापरावीत आणि कसा अभ्यास करावा, तर त्याच्या संदर्भातील आपण हा व्हिडिओ सेशन जो आहे तो आपण घेत आहोत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आपल्या चॅनलवरती फक्त तुमची एक्झाम कशी काही लवकर निघू शकेल आणि तुम्ही क-, कोणतं कंटेंट वापरलं पाहिजे किंवा कशा पद्धतीने तुमच्या अभ्यासाची दिशा असली पाहिजे आणि इतर काही व्हिडिओ लेक्चर जे असतील मग ते जी एचे असतील, करंट अफेअरचे असतील, ते तुम्हाला सगळे स्टेप बाय स्टेप आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्याच्यामुळे सर्वांनी आपलं चॅनल जे आहे ते नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिल्यांदा संदर्भ पुस्तकं तुम्हाला मी सांगून देतो की संदर्भ पुस्तकं तुम्हाला चालू घडामोडीच्या प्रिपरेशनसाठी कोणती वापरायची आहे. तर सिम्प्लिफाईडचं चालू घडामोडीचं पुस्तक जे आहे हे तुम्हाला वापरायचं आहे. आता यांचं तीन महिन्यानंतर एखाद एक पुस्तक निघतं, लक्षात ठेवा, तीन महिन्यांनी एक पुस्तक यांचं निघतं, म्हणजे, अ, एका वर्षामध्ये जवळपास तीन पुस्तक निघ-, निघतात आणि शेवटी डायरेक्टली एक इयर बुक निघतं. ठीक आहे, जर तुमच्याकडे हे अवेलेबल नसतील तीन पुस्तकं तर तुम्ही डायरेक्ट इयर बुक सुद्धा जे आहे ते घेऊ शकता. मात्र जर हे मंथ टू मंथ जे आहे हा जर तुमच्याकडे डाटा जर पुस्तकं घेतली तरी सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा परीक्षेमध्ये होऊ शकतो. दुसरं संदर्भ पुस्तक आहे पृथ्वी परिक्रमा मासिक जे आहे हे तुम्हाला घ्यायचं आहे मंथली. पृथ्वी परिक्रमा मासिक तुम्हाला मंथली घ्यायचे आहे. म्हणजे हे दोन सोर्सेस तुमचे मराठीमधले होतील, सिम्प्लिफाईडचं चालू घडामोडीचं पुस्तक आणि पृथ्वी परिक्रमाचं मासिक. आणि जर तुम्ही स्वतःहून जर काही नोट्स बनवत असाल, सकाळमधून असेल, पुढारीमधून असेल किंवा सॉरी सकाळ असेल, लोकसत्ता असेल किंवा महाराष्ट्र टाइम्स असेल, जे की तुमचे न्यूजपेपर असतील किंवा योजना मासिक असेल, यामधून जर तुम्ही स्वतःहून जर बनवत असाल तर ते वेल अँड गुडच आहे तुमच्यासाठी, ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये रिफर करू शकता. मात्र जर तुम्ही बनवलेलं नसेल तर सिम्प्लिफाईडचं चालू घडामोडीचं पुस्तक मिळतं, तुम्हाला सांगितलं तीन महिन्यातून एक पुस्तक निघतं, ते तुम्ही वापरू शकता. असे वर्षाचे सगळे तुमच्याकडे कलेक्शन असणं गरजेचं आहे. जर नसेल तर डायरेक्ट इयरबुक सुद्धा त्यांचं मिळतं, ते तुम्ही घेऊ शकता. प्लस पृथ्वी परिक्रमाचं मासिक जे आहे हे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. मंथली जे निघतं ते तुम्ही, अ, तुमच्याकडे असले पाहिजे. म्हणजे हे दोन मराठीचे सोर्सेस झाले. कारण चालू घडामोडी हा विषय कसा आहे, हा विषय वास्ट आहे, लक्षात ठेवा. एकाच पुस्तकामधून तुम्हाला सगळे प्रश्न परीक्षेमध्ये दिसतील असं सांगता येत नाही, त्याच्यामुळे मल्टिपल सोर्सेस आपण चालू घडामोडीसाठी वापरायचे आहेत. जी एस साठी एक दोन सोर्सेस जे असतील ते तुमचे ठीक आहेत, एक किंवा मॅक्झिमम दोन सोर्सेस जी एस साठी. मात्र चालू घडामोडीला तुम्हाला मल्टिपल सोर्सेस तुम्हाला वापरायचे आहेत, कारण हा सब्जेक्ट कसा विखुरलेला आहे, लक्षात ठेवा. तिसरा सोर्स आहे जी के टुडेचा. ठीक आहे, आता जी के टुडेचा जे पी डी एफ्स अवेलेबल असेल ते इंग्लिशमध्ये अवेलेबल आहेत, त्याच्यामुळं, अ, थोडासा तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. मात्र आपण काय केलेलं आहे, ह्या जे के टुडेच्या पी डी एफचं तुम्हाला मराठीमध्ये ट्रान्सलेशन करून जे आहे ते तुम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे. जवळपास जानेवारी दोन हजार तेवीस पासून जून दोन हजार चोवीस पर्यंतच्या पी डी एफ, ज्या एम सी क्यूच्या पी डी एफ आहेत जी के टुडेच्या, त्या तुम्हाला कम्प्लिटली अवेलेबल आहेत. तर ह्यामधून काय होईल, ह्यामधून तुमची प्रश्न उत्तरांची तयारी अतिशय सुंदर पद्धतीने होऊन जाईल. चार हजार प्रश्न तुम्हाला जवळपास जे आहे ते तुम्हाला या पी डी एफच्या माध्यमातून तुम्हाला मिळू शकतात. त्याच्यामुळे जर कुणाला पी डी एफ हवे असतील तर त्यांनी कम्युनिटीमध्ये जाऊन आपली पोस्ट चेक करा, त्याच्यामध्ये त्याच्या संदर्भातील माहिती जी आहे ती दिलेली आहे. तर हे तीन सोर्सेस जे आहेत ते करंट अफेअर्सच्या प्रिपरेशनसाठी तुमच्याकडे असणं मस्ट आहे, लक्षात ठेवा. ओके, आता कधीपर्यंत करंट अफेअर्स करायचं हा तुम दुसरा प्रश्न तुमच्यासमोर येऊ शकेल. तर एक गोष्ट लक्षात ठेवा की कंबाईनची जी पूर्वपरीक्षा होणार होती ती सोळा जूनला एक्झाम होणार होती, मात्र ही एक्झाम काय गेली, ही एक्झाम पुढे गेली. जर आयोगानं सोळा जूनच्या दृष्टिकोनातून जर पेपर ऑलरेडी जर सेट केलेला असेल तर तुम्हाला कमीत कमी एक दीड वर्षाचं करंट अफेअर्स करणं कंपल्सरी गरजेचं आहे. मग ते जानेवारी दोन हजार तेवीस पासून चालू होईल, ते तुम्ही मे एंडिंग पर्यंत याचे करंट अफेअर्स जे आहे ते तुम्ही करू शकता. मात्र जर तुम्हाला रिस्क घ्यायचीच नसेल कोणती तर जानेवारी दोन हजार तेवीस प्रिलिमच्या दृष्टिकोनातून सांगतो, जानेवारी दोन हजार तेवीस पासून समजा परीक्षा तर समजा सप्टेंबरला झाली तर ऑगस्ट पर्यंतचे करंट अफेअर्स तुमचे असणं गरजेचं आहे. ओके, आणि ज्यावेळी तुमची प्रिलिम निघेल आणि तुम्ही मुख्य परीक्षेला जाल त्यावेळी मुख्य परीक्षेला सुरुवातीचे दोन हजार तेवीसचे पहिले चार पाच महिने सोडलं तरी सुद्धा चालेल, मात्र कंटिन्युअसली एक दीड वर्षाचं करंट अफेअर्स ॲटलिस्ट करून जाणं परीक्षेला आपल्याला क्रमप्राप्त इथून पुढे ठरणार आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही कुठेतरी तुमच्या बॅक ऑफ माइंडला राहू देत. ठीक आहे, तर सोर्सेस समजले तुम्हाला कधीपर्यंतचे करंट अफेअर्स करायचे हे तुम्हाला समजलं. आता पुढे बघूया की चालू घडामोडी आपल्याला चांगलं का करायचं आहे, की हा चालू घडामोडीशी आपल्याला का चांगला करायचा आहे. तर बघा, ज्यांचं गणित आणि बुद्धिमत्ता हे विषय थोडेसे वीक असतात त्यांना ह्या विषयातून ह्या गणित ह्याच्यातून जाणारे जे मार्क्स आहेत हे कुठेतरी ॲटलिस्ट भरून काढले पाहिजेत तुम्ही. तर हे मार्क्स भरून काढण्याची संधी तुम्हाला कुठे मिळते, तर ह्या चालू घडामोडी या विषयामध्ये मिळते. आज कालचा जो जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल आपला अपलोड केलेला, तर सिक्स्टी प्लस स्कोअर कसा तुम्ही घेऊ शकता, तर हे ॲटलिस्ट ग्रुप वन मध्येच हा आपण विषय याला टाकलेला आहे. जर तुमच्या याच्यामधून जर तुम्हाला मार्क्स जर जास्त मिळवता नाही आले तर ह्यातले कुठेतरी मार्क्स आपल्याला भरून काढले पाहिजेत. तर ते मार्क्स तुम्ही कुठे भरून काढू शकता, तर या चालू घडामोडी या विषयामध्ये भरून काढू शकता. याचा अर्थ गणित आणि बुद्धिमत्ता करायचंच नाही का, तर ते केलंच पाहिजे. कमीत कमी ॲटलिस्ट पंचावन्न टक्के तरी मार्क्स तुम्हाला याच्यामध्ये घेता यायला पाहिजेत, लक्षात ठेवा. ओके, म्हणजे तुमचा अजून थोडासा कॉन्फिडन्स लेवल थोडासा बूस्टअप होईल आणि मग ह्यातून जे मार्क्स उरत आहेत ते तुम्ही चालू घडामोडी या विषयामध्ये तुम्हाला भरून काढलं पाहिजेत. म्हणून चालू घडामोडी हा विषय आपल्याला करणं कंपल्सरी आहे आणि चांगला करणं गरजेचं आहे आणि हे होऊ शकतं. मात्र यासाठी काय करावं लागेल, एकदा वाचून तुमच्या लक्षामध्ये राहणार नाही, ह्याला कमीत कमी दोन ते तीन वेळा उजळणी तुमची करंट अफेअर्सची व्हायला पाहिजे, तर आणि तरच त्या गोष्टी तुमच्या लक्षामध्ये राहू शकतात. ओके, दुसरी गोष्ट अशी आहे की या विषयामध्ये जर तुम्हाला चांगले मार्क्स पडले परीक्षेमध्ये, पेपर सोडवताना तुम्हाला कळेलच की आपण चालू घडामोडी वाचलेला आहे आणि आपल्याला त्याच्यामध्ये जे सोड वन लाईनर जर प्रश्न विचारले तर तुम्हाला डायरेक्ट आन्सर येतं, त्याच्यामुळे तुम्हाला कळूनच जातं आत, आतून की आपण चांगलं चालू घडामोडी विषय विषयातले जे प्रश्न आहेत ते आपण त्यातले मार्क जे असतील आपल्याला येऊ शकतात. त्याच्यामुळे नक्कीच पुढील विषयाचे इतर विषयाचे जे प्रश्न आहेत हा सोडवताना तुमचा आत्मविश्वास नक्कीच वाढू शकतो. ठीक आहे, त्याच्यामुळे चालू घडामोडी विषय आपल्याला चांगला करायचा आहे.
तिसरा विषय की मुख्य परीक्षेला सुद्धा हा विषय आहे, त्याच्यामुळं ह्या विषयाला तुम्हाला कंटिन्युअसली सोबत घेऊन जाणं फार गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला फायनल सिलेक्शनच्या वेळेला हा विषय जो आहे तो तुम्हाला हातभार जो आहे तो लावू शकतो. ठीक आहे, त्याच्यामुळे ह्यासाठी आपल्याला चालू घडामोडी विषय चांगला करायचा आहे की जेणेकरून आपली पूर्वपरीक्षा जे आहे या पूर्वपरीक्षेमध्ये आपले प्रिलियमचा जो कट ऑफ आहे तो पार करण्यासाठी हा विषय तुम्हाला मदत करेल आणि मुख्य परीक्षेला सुद्धा विषय आहे, त्याच्यामुळं कंटिन्युअसली आपल्याला हा विषय दररोजच्या दररोज न्यायचाच आहे सोबत, जेणेकरून आपलं फायनल सिलेक्शनच्या वेळेला हा विषय आपल्याला निश्चितपणे हातभार जो आहे तो लावणार आहे. ठीक आहे, तर यासाठी तुम्हाला चालू घडामोडीचे विषय जो आहे तो तुम्हाला चांगला करायचा आहे, जेणेकरून तुमचं प्रिलिमचा कट ऑफ पार होईल, मेन्समध्ये सुद्धा तुमचा चांगला स्कोर होईल आणि मुख्य परीक्षेला सुद्धा फायनल सिलेक्शनच्या वेळेला हा विषय जो आहे तो तुम्हाला हातभार नक्कीच लावेल. ठीक आहे, तर यासाठी चालू घडामोडी विषय आपल्याला चांगलं करणं हे गरजेचं आहे आणि होऊ शकतो, काही सुद्धा प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर चालू घडामोडीची तयारी करताना मग कुठल्या चुका टाळल्या पाहिजेत? एक म्हणजे परीक्षेच्या तोंडावरती एखादं इयरबुक घेऊन वाचणे. आता मगाशी मी तुम्हाला सांगितलं की जर तुमच्याकडे सिम्प्लिफाईडचं पुस्तक नसेल तर तुम्ही इयरबुक घ्या, मात्र याचा अर्थ असा नाही की परीक्षा तोंडावर आले दहा दिवसावरती आणि मग तुम्ही इयरबुक घेऊन वाचणार. जर दहा दिवसावर आले असेल तर याच्या उजळणी होणं उजळणी होत नाहीत, लक्षात ठेवा. मेन म्हणजे याच्या उजळणी होत नाहीत, त्याच्यामुळे परीक्षेमध्ये दोन पर्यायामध्ये आपला गोंधळ जो उडतो तो याच्यामुळेच उडतो की आपल्या उजळणी जास्त त्या प्रॉपरली होत नाहीत. त्याच्यामुळं परीक्षेच्या तोंडावर एखादं इयरबुक घेऊन वाचू नका. सुरुवातीपासून जर जर तुम्हाला याच्यामध्ये जर वीस ते पंचवीस दिवसामध्ये आधी जर तुम्हाला इयरबुक मिळालं तर वेल अँड गुडच आहे. आणि जर तुम्ही संग्रह जर करून ठेवलं नसेल, जर इथं जर इयरबुक लवकर नाही मिळालं तर तुमच्याकडे परिक्रमाचं मॅगझिन आहे, जे काही छोटेसे पीडीएफ आहेत त्या तोपर्यंत रीड करायला सुरुवात करा, जेणेकरून इथला जो वेळ आहे इयरबुक जर मार्केटमध्ये यायला जर वेळ लागत असेल तर तिथला वेळ जो आहे तो तुमचा इथं वाचू शकतो. मात्र ते दोन सोर्सेस दोन सोर्सेस जे आहेत ते चांगले करणं कंपल्सरी आहे. मात्र परीक्षेच्या तोंडावरतीच एकदम दहा दिवसावर जर तुम्ही इयरबुक वाचून घेऊन बसला तर ते लवकर होत नाही, लक्षात ठेवा. कारण ते एकदा तुमचं वाचून होईल पण परीक्षेमध्ये गोंधळ उडू शकतो, कारण दोन ते तीन वेळा त्याचं उजळणी करणे आपल्याला कंपल्सरी गरजेचं आहे. त्याच्यामुळे ही चूक आपल्याला टाळली पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचे आहे की दररोज चालू घडामोडीचा अभ्यास न करणं. आपण काय चूक करतो की याला एक विषय म्हणून आपण कन्सिडर करत नाही. आपण काय करतो की फक्त आपलं हिस्ट्री आहे, जॉग्रफी आहे, पॉलिटी आहे, इको आहे, सायन्स आहे, याच विषयाकडे आपला जास्त भर राहतो. इव्हन मॅथ्स अँड रिझनिंगला सुद्धा दुर्लक्ष होतं. तर चालू घडामोडी लांबचीच गोष्ट आहे. मग प्रत्येक आपण विचार करतो की परीक्षा जवळ आल्यानंतर आपण एखादं पुस्तक घेऊन हे चालू घडामोडी एकदा वाचून काढूया, पण तसं अभ्यास त्याचा होत नाही. त्याच्यामुळे दररोज जर तुम्ही चालू घडामोडीची प्रिपरेशन जर तुम्ही कंटिन्युअसली ठेवली तर निश्चितपणे शेवटच्या वेळेला तुमच्यावरती जास्त प्रेशर येणार नाही. त्याच्यामुळे ही एक चूक तुम्ही टाळा टाळा की दररोज आपल्याला चालू घडामोडीची प्रिपरेशन जे आहे ते करायचे आहे. आणि जर दररोज चालू घडामोडीचा अभ्यास न करणे ही एक चूकच आहे. त्याच्यामुळे रोजच्या रोज भले अर्धा तास करा, एक तास करा, पण कंटिन्युअसली चालू घडामोडी प्रिपरेशन तुम्हाला करायला पाहिजे. तिसरा आहे की प्रश्नोत्तर न सोडवणे. आता प्रश्नोत्तर जर तुम्ही चालू घडामोडीचे जर सोडवतच नसाल, जर इव्हन जर अभ्यासच जर केला नाही तर याच्यामध्ये प्रॉब्लेमॅटिक तुम्हाला होऊ शकतं. आणि त्यावरचे जर प्रश्नोत्तर जर तुम्ही सोडवले नसतील मग तुम्ही कुठलेही सोडवा चालू घडामोडीचे प्रश्नोत्तर, ठीक आहे, तरी सुद्धा तुम्हाला चालू शकेल. म्हणजे फक्त या वर्षातले जे काही तुम्हाला मिळतील ते तुम्ही सोडवू शकता. यासाठीच आपण जे के टुडेच्या पीडीएफ जे ते एमसीक्यू फॉर्मॅटमध्ये बनवलेले आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला जवळपास चार हजार प्लस प्रश्नांचा प्रश्न उत्तर आणि त्याचं विश्लेषण जे आहे ते आपल्या पी डी एफमध्ये मिळेल. तुम्ही कम्युनिटीमध्ये जाऊन ते आपली पोस्ट तुम्ही चेक करा. तुम्हाला घ्यायची असतील पी डी एफ तर निश्चितपणे कॉन्टॅक्ट तुम्ही करू शकता. ठीक आहे, तर प्रश्नोत्तर न सोडवणं याने सुद्धा आपल्याला फटका जो आहे तो बसू शकतो. किंवा एखादं तुम्ही मॅगझिन वाचत असाल, परिक्रमा वाचत असाल किंवा सिम्प्लिफाईड वाचत असाल तर त्यावेळेला त्याच्यावरती कशा प्रकारे प्रश्न येऊ शकतो याचं सुद्धा तुमचं अनालिसिस असणं तुमचं फार गरजेचं आहे. ठीक आहे, किंवा तिथंच तुम्ही क्वेश्चन मार्क करा की बाबा अशा प्रकारे हा प्रश्न पडू शकतो, याचं उत्तर हे असू शकतं. ठीक आहे, म्हणजे त्याचं एक अनालिसिस तुम्हाला चालू घडामोडी प्रिपरेशन करताना तुमच्या लक्षामध्ये येऊ शकतं. तर हे एक ड्रॉबॅक आहे की प्रश्नोत्तर न सोडणं करंट अफेअर्सवरचे. ठराविक वेळेत चालू घडामोडीचा अभ्यास न करणं, कारण मुळातच आपण दररोज जर चालू घडामोडीचा अभ्यास करतच नसेल तर त्याला आपण ठराविक दिवसभरामध्ये आपण त्याला वेळच देत नाही. त्याच्यामुळे हे एक ड्रॉबॅक होऊन जातं की मग शेवटी एकदम लोड पडतो आणि वर्षभरातला करंट अफेअर्स आपण दहा दिवसामध्ये वाचून पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यावेळी उजळणी होत नाही, मग तो गोंधळलेल्या अवस्थेमध्ये आपलं कन्फ्युजन होऊन त्यामधले मार्क्स आपल्या हातामधून जाऊ शकतात. ठीक आहे, त्याच्यामुळे ठराविक वेळेत चालू घडामोडीचा अभ्यास न करणे, त्याच्यामुळे दररोजच्या दररोज तुम्हाला काहीतरी वेळ या चालू घडामोडीच्या प्रिपरेशनसाठी द्यावा लागणार आहे. नंतर प्रश्नोत्तरे न सोडवणं तुम्हाला सांगितलेलंच आहे, नोट्स न बनवणं. आता काही गोष्टी अशा असतात की पुरस्कार वगैरे जे असतात हे कधी कधी आपल्याला वाचून लक्षात राहत नाहीत, मग त्यावेळेला ते जर तुम्ही लिहून काढलं सालानुसार तरी सुद्धा तुमच्या त्या गोष्टी ज्या असतील त्या तुमच्या लक्षामध्ये बऱ्यापैकी ह्या राहू शकतात. म्हणजे महत्त्वाचं जे वाटतं तुम्हाला, एखाद्याचं उपग्रह असेल तर त्या उपग्रहाचे वजन किती आहे, काय किती आहे, हे जरा सगळे एकदा तुम्ही नोट डाऊन करत चला, म्हणजे जेणेकरून त्यामधून कॉन्फिडन्स लेवल तुमचा बिल्डअप हा होऊ शकतो. त्याच्यामुळे नोट्स न बनवणे ही सुद्धा एक चूक असते, त्याच्यामुळे नोट्स सुद्धा एकदा हाताकडून थोड्याफार गोष्टी तुमच्या कीवर्ड जे असतील त्या त्या मुद्द्यातले हे गेले पाहिजेत. ठीक आहे, त्याच्यानंतर उजळणी न होणे हा तर ड्रॉबॅक मोठाच आहे, कारण आपण एकदम जर शेवटी करायला गेलो तर होणार नाही. त्याच्यामुळे रोजच्या रोज चालू घडामोडीच्या सुद्धा उजळणी बसणं ह्या कंपल्सरी गरजेचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला जेवढे विषय आहेत ते तेवढ्या विषयातून पंचावन्न टक्के जरी सगळ्या विषयातून जरी तुम्ही स्कोअर करत गेला पंचावन्न टक्के ते सिक्स्टी पर्सेंट तरी सुद्धा तुमची प्रिलियम जी आहे ती निघू शकते. मात्र सगळ्या विषयांना तुम्हाला समान वेटेज देणं गरजेचं आहे, नाहीतर एकच विषय करताना बाकीचे विषय मागे राहतात, मग तशा मग तिथं प्रिलियम आपली जी आहे ती हुकू शकते. तर तसं न करता सगळ्या विषयांना जर तुम्ही समान वेटेजने जर केला प्रिपरेशन तर शंभर टक्के तुमची प्रिलियम आहे मेन्स जे आहे ते निघू शकते. मात्र यासाठी तुम्हाला वेळेचं जे बंधन असेल, टाइम लिमिट जे आहे ते तुम्हाला पाळावं लागेल, प्रत्येक दिवशी अभ्यास करावा लागेल आणि चांगले स्टँडर्डच पुस्तक तुम्हाला जे आहे ते वाचायचे आहे. ठीक आहे, तर ह्या चुका ज्या आहेत त्या तुम्ही चालू घडामोडीचे प्रिपरेशन करताना तुम्हाला टाळल्या पाहिजेत तुम्ही. नंतर विषय म्हणून न पाहणे हा सुद्धा हे सुद्धा एक चूकच आहे, कारण आपण बाकीचे विषय आपण बघतो की हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटिको, सायन्स, पण करंट अफेअर्सला त्याला तेवढं वेटेज देऊन आपण त्या विषयाकडे बघत नाही. त्याच्यामुळे सुद्धा आपण ह्या विषयामध्ये आपला स्कोअर जो आहे तो कमी यायसाठी हा विषय कारणीभूत ठरत असतो. मात्र इथून पुढे तुम्ही तसं करू नका. करंट अफेअर्स हा सुद्धा एक आपल्याला विषय आहे, त्याच्यामध्ये हा खूप सुंदर विषय लक्षात ठेवा, वाचल्यानंतर तुमच्या लक्षामध्ये राहू शकतं, मात्र सारखं त्याचं रिव्हिजन होणं फार गरजेचं आहे. तर ह्या काही चुका आहेत त्या तुमच्या चुका ज्या आहेत करंट प्रिपरेशन करताना तुम्ही टाळल्या पाहिजेत. आता चालू घडामोडीचा अभ्यास नेमका कसा केला पाहिजे, तर हे काही तुम्हाला तुम्हाला चॅप्टरची नावं सांगितले चालू घडामोडी प्रिपरेशनमधल्या, तर आयोग सुद्धा ह्या चॅप्टरमधूनच प्रश्न आपल्याला विचारत राहतं. त्याच्यामुळं करताना तर तुम्ही एक दीड वर्षाचं करंट अफेअर्स करताय तर कोणता तरी एक चॅप्टर घ्या यातला, ठीक आहे, आणि तो कम्प्लिटली करा. म्हणजे त्या चॅप्टरवरती प्रश्न जर आला रे आला तर तो आपला सुटला पाहिजे. मग तुम्ही अहवाल आणि निर्देशांक जर तुम्ही करत असाल, आधी तुम्हाला हे सांगतो कोणते कोणते चॅप्टर्स आहेत. राष्ट्रीय घडामोडी, आंतरराष्ट्रीय घडामोडी, प्रादेशिक घडामोडी म्हणजे राज्यस्तरीयवरच्या घडामोडी. आपल्या सिलेबसमध्ये राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय आणि राज्यस्तरीय असे तीनच फक्त पॉईंट दिलेले आहेत, मात्र हे सब त्याच्यातले सगळे पॉईंट असतात, त्याच्यामुळे या गोष्टी लक्षात राहू देत. आर्थिक घडामोडी, योजना आणि उपक्रम, राजकीय घडामोडी, कृषी आणि पर्यावरण, विज्ञान व तंत्रज्ञान, महत्त्वाचे पुरस्कार, संरक्षण घडामोडी, अंतरिक्ष घडामोडी, अहवाल आणि निर्देशांक, प्रमुख नेमणुका, निधन वार्ता, क्रीडा घडामोडी, समिती आणि आयोग, दिनविशेष आणि चर्चेतील पुस्तके. असे एकूण अठरा चॅप्टर जे आहेत हे महत्त्वाचे आहेत चालू घडामोडीच्या प्रिपरेशनमध्ये, ठीक आहे. जर तुम्ही परिक्रमाचं मासिक बघितलं किंवा सिम्प्लिफाईडचं जर इंडेक्स बघितली तर तुम्हाला हे चॅप्टर त्याच्यामध्ये दिसतील. तर त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, एक चॅप्टर आता किती दिवस आपल्याकडे उरलेले आहेत नेमके, समजा सत्तर दिवस उरलेले असतील तर सत्तर दिवसामध्ये एकूण अठरा चॅप्टर्स तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. ओके, तर एका चॅप्टरला किती दिवस तुम्हाला डिवाइड होऊन येतील त्या हिशोबाने तुम्हाला करायचे. समजा तीन दिवसाला येते तर तीन दिवसामध्ये तुम्हाला आता कंटिन्युअसली लक्षात ठेवा किती मोठं प्रेशर तुमच्यावरती येऊ शकतं बघा. तीन दिवसामध्ये जर फक्त अहवाल आणि निर्देशांक आपल्याला दीड वर्षातून करायचा आहे कव्हर, तर त्यासाठी तुम्हाला किती वेळ द्यावा लागेल. त्याच्यामुळे लवकरात लवकर तुम्ही जागे होणं फार गरजेचं आहे, लक्षात ठेवा. शेवटी ह्या गोष्टी होणार नाहीत तुमच्याकडून, त्याच्यामुळे आत्तापासून जर तुम्ही याला व्यवस्थित टाइम दिला, वेळ दिला तर ह्या गोष्टी तुमच्या हातातल्या आहेत अजून, या गोष्टी अजून हाताबाहेर गेलेल्या नाहीत. त्याच्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला जाग होऊन या गोष्टी करणं गरजेचं आहे. म्हणजे एका चॅप्टरला आपल्याला किती वेळ द्यायचा आहे ह्या गोष्टी तुम्ही ठरवून त्यानुसार, कारण बाकीचे पण विषय आहेत आपल्याकडं, करंट अफेअर्स प्लस इतर सुद्धा विषय आहेत, तर त्यानुसार ह्या गोष्टी कुठेतरी तुमच्या बॅक ऑफ माइंडला राहू देत आणि आत्तापासून करंट अफेअर्सकडं एक विषय म्हणून बघा, कारण याच्यामध्ये तुमचा स्कोअर होणं कंपल्सरी गरजेचं आहे. जर मॅथ्स अँड रिझनिंग आणि करंट अफेअर्स सुद्धा जर तुमचं वीक राहिलं तर मग पेपर किती पैकी होणार तुमचा, सत्तर टक्के पैकी पेपर होऊ शकतो. आणि मग यामधून सुद्धा सगळेच प्रश्न आपले बरोबर येतील का, तर येणार नाहीत. मग पुन्हा जी प्रिलिम आहे ती दोन मार्कनी, तीन मार्कनी किंवा चार मार्कनी जाते. तर याला रिझन हेच असतं की आपण सगळ्या विषयांना समसमान वेटेज घेऊन आपण पुढे जात नाही. त्याच्यामुळं स्कोरिंग करण्यासाठी करंट अफेअर्स हा विषय चांगला आहे, मात्र त्याचे दोन ते तीन वेळा उजळणी होणं हे कंपल्सरी मस्ट आहे. मग आता हे याची वाटलं तर तुम्ही स्क्रीनशॉट करून घ्या किंवा एकदा लिहून काढा की तुम्हाला पहिल्यांदा कोणता चॅप्टर जो आहे तो क्लिअर अप करायचा आहे. एक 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 चॅप्टर क्लिअर करत चला. आयोगाचे प्रश्न बघितले तर विज्ञान तंत्रज्ञानावरती एखादा प्रश्न असतो, एखादा प्रश्न हा पुरस्कारावरती येतो, एखादा प्रश्न हा समित्यावरती येतो, एखादा प्रश्न हा अहवाल किंवा निर्देशांकावरती असतो, नंतर अंतरिक्ष घडामोडीवरती एखादा प्रश्न येतो. म्हणजे असं सुद्धा आयोगाचं डिवायडेशन असतं. जे पंधरा क्वेश्चन असतात लक्षात ठेवा, पंधरा क्वेश्चन कमीत कमी पंधरा क्वेश्चन जे असतात आयोगाचे, किंवा ते विषयाशी निगडीत जरी पुन्हा तीन चार प्रश्न पडले तरी सुद्धा मग याच्या वेटेज चांगले जाऊ शकतं, पण कमीत कमी एक पंधरा प्रश्न असतील असं कन्सिडर करू, किंवा एक दहा प्रश्न जरी आयोगाने विचारले तरी त्या हिशोबाने प्रत्येक आता ते कुठल्या वरती विचारू शकतात, तर यामधूनच त्यांना ऑप्शन आहे की या चॅप्टरमधूनच ते कुठेतरी जाऊ शकतात. मात्र त्यासाठी त्या वर्षभरामध्ये काय त्या चॅप्टरमध्ये घडलेलं आहे, एखाद्या कृषीवरती काय घडलेलं आहे, एखाद्या कुठल्या पिकाची नवीन जात वगैरे आलेली आहे किंवा कृषीविषयक कुठली नवीन योजना डिक्लेअर केलेली आहे का, पर्यावरणाच्या ज्या परिषदा होतात त्या कुठे कुठे झालेल्या आहेत, कोणत्या देशात झालेल्या आहे, या सगळ्या गोष्टी विज्ञान तंत्रज्ञान रिलेटेड असेल असतील गोष्टी, पुरस्कार कोणाकोणाला मिळालेले आहेत, हे जरा व्यवस्थित तुम्ही बघून घ्या बारकाईनं. म्हणजे कोणत्या चॅप्टरसाठी आपल्याला किती वेळ द्यायचा आहे आणि तो चॅप्टर कशा पद्धतीने क्लिअर करायचा आहे, ह्या जर गोष्टी तुम्ही करत गेला शंभर टक्के तुमचा चालू घडामोडीमध्ये स्कोर हा चांगला येऊ शकतो. त्याच्यामुळे एक विषय म्हणून या विषयाकडे बघा, ठीक आहे. पूर्व परीक्षेला सुद्धा तुम्हाला कामाला येईल, मुख्य परीक्षेला सुद्धा कामाला येईल आणि कंटिन्युअसली हा विषय ठेवा. असं नाही की पूर्व नाही निघली तर नंतर तुम्ही ह्या विषयाकडे दुर्लक्ष करून मग नंतर दोन हजार पंचवीसला डायरेक्ट परीक्षा तोंडावरती आल्यानंतरच बघणार, असं करू नका. दररोज एक तास करा, पण कंपल्सरी करा. एक विषय आपल्याकडे आहे असं समजून तुम्ही या विषयाकडे गांभीर्यानं पाहणं फार गरजेचं आहे, ठीक आहे. निश्चितपणे तुमचा स्कोर याच्यामध्ये चांगला येऊ शकतो. मात्र या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी तुम्ही थोड्याशा तुमच्या बॅक ऑफ माइंडला राहू देत आणि प्रिपरेशन करायला तुम्ही सुरुवात करा. ओके, तर I hope तुम्हाला सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असेल तर नक्की चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. भेटूत पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.